अनादिकालापासून चालू आहे की नाही? कारण की मी 2-3 वर्षापासून येतोय, मला माहिती आहे की नाही. बरं, कोण करतंय त्याच्यात नाव नाही, कारण की जे आहेत ते असे आहेत, कसे आहेत, ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, जो निंदते न नेगे स्तुती न श्लाघे, आकाशा न लगे लेपू जैसा. कार्यकर्ते असे की आमचं नाव नाही टाका, नाव घ्या नका घ्या, म्हणजे आकाशाला कोणताही रंग दिला तर आकाशात काही फरक पडतो का? पिवळा रंग दिला, हिरवा दिला, कोणताही रंग दिला, तसंच राहतं ते. तसे कार्यकर्ते मंडळी नाव सुद्धा नाही हो पत्रिकेत. आपले काका उद्धव काका असतील, विनायक काका असतील, कांतीलाल महाराज असतील, हे की नाही, अशोक महाराज काकडे असतील, हे की नाही, आपले बाबा असतील, विनेकरी बाबा असतील, हे की नाही, गावातील सर्व मंडळी. आता कोणी 1 रुपया का दान देणार ते कार्यकर्तेच झाले समजा, हे की नाही. म्हणजे काकांचं, त्यांच्या घरांचं, म्हणजे आई साहेबांचं, दोन्ही भावांचं, त्यांचे दोघी मुलं, दोघी तिघी मुलं, एक मुलगी, सर्वांचं तर कार्यच आहे. पण गावाचाही थोडासा 1 रुपया जरी दिला तरी आहेच बा कार्यकर्ते मंडळी की नाही. पण काकांचं काय विशेष आहे बघा, जो निंदे ते न नेगे, स्तुती न श्लाघे, आकाशा न लगे लेपू जैसा. ज्ञानोबा म्हणतात की आकाशाला तुम्ही कोणताही रंग द्या, त्यामध्ये फरक पडत नाही. तसं काकांचं जीवनचरित्र आहे बरं का. या ठिकाणी संत धुंदीराज महाराजांचा समाधी सोहळा दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी साजरा होतो, हे की नाही? हे वर्षच नाही तर 31वे वर्ष आहे, माफ करा. मला वाटतं अनादिकालापासून, की नाही? असू शकतं एखाद्या वेळेस की परंपरा असते. बरं, अन्नदाते मंडळी सर्व चांगले आहेत बरं का, दरवर्षी दान करतात, हे की नाही? बरं, सगळ्यांचं नाव घेणं काही मला असं वाटतं, नाव घेणं म्हणजे एका शब्दात मी सगळ्यांना वंदन करतो, हे की नाही? मग अन्नदाते असतील, हे की नाही, काही दक्षिणादाते असतील, कोणतंही दान करणारे असतील, सर्वांना मी एका चरणामध्ये वंदन करतो आणि कीर्तन सेवेला सुरुवात करतो. हे मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या.
पायावरी या वारकरी संतांच्या.
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. हे मेरे वतन के लोगों,
जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. पायावरी या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. सरस्वती माते द्यावी मज स्मृती, येतो काकुलती तुझ लागी, आपल्या बाळा धरी आता हाती, न करी फजिती जनामध्ये. या ठिकाणी साऊंड सिस्टीम अतिशय सुंदर आहे बरं का काका. तुम्ही मला येता बरोबर सांगितलं, त्यांचं नाव मला लक्षात नाही.
शकील भाया, शकील भाया, शकील भाया.
वा वा वा, अतिशय मनापासून लावतात, खूप सुंदर लावतात, त्यांनाही मनापासून धन्यवाद बरं का. दोन्ही विधिकरी बाबा आहे, आमचे सर्व साधक मंडळी आहे, आमचे उत्कृष्ट मृदंग वादक किरण महाराज आहे, इकडे अशोक महाराज आहे, पृथ्वीराज महाराज आहे, काकडे महाराज आहे, बाबा आहे आमचे बरं का, चोपदार बाबा आहे, सगळे साधक मंडळी बरं का. सर्वांचं नाव घ्यायला इथं वेळ नाही, माता माऊल्या आहेत नाही का. बरं, आता पहिल्या दिवसाचा आपल्या वारकरी संप्रदायाचा नियम आहे बाबा, काय नाम कीर्तन असावं, म्हणून हा अतिशय सोपा सर्वांच्या पाठातील असा अभंग या ठिकाणी निवडलेला, सगळ्यांचा पाठ आहे बरं का. बरं का, हा नाम संकीर्तन हा हरिपाठातला अभंग आहे. याच्यामध्ये अधिकारी, प्रयोजन, संबंध, म्हणजे अधिक चतुष्टय सांगितले, अनुबंध चतुष्टय, अधिकारी, विषय, प्रयोजन, संबंध. अधिकारी, नाम साधनेचा अधिकारी काय, कोण आहे बरं का. साधना अनेक आहे बरं का, पण याचा अधिकारी सर्वच आहे बरं का. आंधळा असो, पांगळा असो, बहिरा असो, मुका असो, कोणीही असो, या नाम साधनेचे अधिकारी सर्व आहेत बरं का काका. बघा, अनेक साधना आहे, यज्ञ साधना आहे बरं का. यज्ञ साधनेला अधिकारी लागतो बघा. जो श्रीमंत असेल बरं का आहे तोच यज्ञ करू शकतो. कारण की यज्ञ करत असताना बरं का बाबा, त्याच्यामध्ये गावरान गाईचं तूप लागतं शुद्ध बरं का, आणि ते छटाकभर पावशेर असं नाही लागत. <laughs> किती लागतं? हत्तीची सोंड माहिती का तुम्हाला किती जाड असते? इतकी जाड सोंडी म्हणजे इतकी धार त्या यज्ञामध्ये टाकावं लागतं. म्हणजे बघा, आपल्याला एका टायमाला खायची पंचायत आहे, मग आपण कधी एवढं तूप टाकणार नाही, टाकू शकत. मग बघा, यज्ञाला सुद्धा अधिकारी असतो बरं का. बरं, यज्ञ करायला काही सोपं असं बिना आंघोळीचं चालत नाही, शुचिर्भूत व्हावं लागतं आतून बाहेरून, आहे की नाही. आपण लघु शंकीला गेलो तर पाय धुत नाही, हे की नाही, धुतो का? मग तसं चालत नाही यज्ञाला, त्याला अधिकारी लागतो, अधिकारी बरं का.
बरं, तप आपण करू शकत नाही, नाही करू शकत तप, कारण की कीर्तनातच आपण 2 तास मांडी घालू शकत नाही. <laughs> तुम्हाला नाही बोलत आहे बरं का मी. तुम्ही लांब घाल, माझं कीर्तन आहे घरचं, म्हणजे मी माझ्या विषयावर बोलतोय बरं का, काय कसं आहे. माझ्या कीर्तनात तुम्ही लांब घालून पाय घालून बसा, झोपून बसा, कसंही बसा, पण कीर्तन ऐका. मी काय सांगतोय, तपाला अधिकारी लागतो. माझा विषय लक्षात ठेवा. तप करण्यासाठी अधिकारी लागतो. कसा लागतो? तो सदृढ पाहिजे शरीराने, की नाही? आंधळा आपण पांगळा असेल तर कसं काय तप करणार आहे, कसं उभं राहणार आहे? मग ते योगी तुम्हाला माहिती, योगी झाडावर हजारो वर्ष लटकायचे बाबा, किती तरी सुद्धा त्यांच्या ध्यानात येत नव्हता. मी नाही सांगत, देव त्यांच्या ध्यानात येत नव्हता. हे योगियाचे ध्यानी.